अशी दर्याची दौलत ई, मौर डोलीला गावलय सोन्या सारू. अशी दर्याची दौलत ई, मौर डोलीला गावलय सोन्या सारू. दर्याला आयलय तारूर, वाट बंदराव बघतय पारूर. दर्याला आयलय तारूर, वाट बंदराव बघतय पारूर. कोली लोकांना देवाचं देण, दर्यान गावतय सोन्याची खान. हे दर्या देवान खुल्या दिलान, कोल्यान दिलंय दर्याचं धन.
हो, पण थोडा वास एकच नंबर येतोय. रस्सा. एक नंबर, जाम भारी. हे बघा माकली फ्राय. हा, एक नंबर. नमस्कार मित्रांनो, परत एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर काल गेलतो म्हणजे आपण माकल्या ना, आणि माकल्या आहेत ना आपल्याला मस्तपैकी भारी भारी भेटल्या. आणि जर तुम्ही माकल्यांची व्हिडिओ बघितली नसेल ना, तर तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देतोय, जाऊन नक्की बघा. आणि आपल्या चॅनलवरती नवीन असेल तर आपल्या चॅनल सबस्क्राईब नक्की करा. चला आता आपण माकल्यांची आहे ना ती रेसिपी करतो, तर तुम्ही व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा आणि रेसिपीची मजा घ्या. आता आईने माकल्या साफ करायला सुरुवात केलेली आहे. आई बघा पहिला पाण्याने साफ करते एकदम. हे बघा माकली बघा कसली आहे साईज. आई दाखव इकडे माकली बघू कशी. पसरव पसरव अशी हातात धर. या माकली बघा कसली आहे बघा, मोठी साईज माकलीची. हे बघा कडकमध्ये. हे बघा ऑक्टोपस माकल्या. आता आई साफ करून दाखवलं आपल्याला ना आई. हा काय बघ, हा दात आहे तो काढते बघा आई.
दात.
या दाताने आहे ना तो खाना बिना खातो आणि कोलबी बिलबी आहे ना ते दातानेच चावतो सगळा.
कडक आहे, कडक.
हे बघा कडक आहे, आता निघत नाही आईला. आईने इथली सुरी, सुरीने कापून टाकला बघा डायरेक्ट. दाखव इकडं. हा असतो दात माकलीचा.
चला आता माकले आहे ना ताईनी धुवायला घेतलं आहे. आई पटापट माकल्या धुवून घेईल बघा आपली. आणि माकलीची साईज बघा, एक एक माकली कसली मोठी आहे. आणि या माकली म्हणजे आपल्या प्रतीकनी, हे बघा माकली बघा, तुम्हाला दाखवतो मी आता ताटात माकली बघा. हे बघा ताट भरून माकली बघा मोठी एकदम भारी. हे बघा कडकमध्ये साईज एकदम. या माकली साईज बघा, ताट भरलाय, एवढी मोठी माकली आहे. आणि माकली मला वाटतं बघा इथं अंडा आहे माकलीचा बघा, बघू आपल्याला अंडा आहे की नाही. मला तर वाटतं अंडाच आहे हा. माकलीमध्ये पण अंडा असतो बघा. ही बघा ताटा एवढी मोठी माकली आहे बघा, साईज बघा. आणि ही पण बघा, ही पण मोठीच माकली आहे. ही बघा मस्त की बघा, ही पाव किलोच्या वरती माकली असेल. आणि ही माकली आहे ना ती अर्धा किलो आहे. आणि माकलीची साईज बघा, ही बघा 2. इकडे बघा आई एक माकली अजून एक साफ करते, 3. आणि त्याच्यात एक आहे ना ही बघा. टोटल आज 4 माकल्या आहेत. आपण जसे की माकल्यांचा कालवण करू. हे बघा ग्रेव्ही टाईप मटणासारखा सुक्का. आई बघा साफ करते पटापट. तुम्हाला काय जास्त मी दाखवत नाही साफ करताना, नाही तर व्हिडिओ आहे ना ती आपली मोठी होईल आणि तुम्ही बघायला कंटाळा येईल तुम्हाला. चला त्या व्हिडिओ आहे ना ते शेवटपर्यंत नक्की बघा. तिसरी माकली बघा, माकल्यांची साईज बघा एक कसली आहे बघा. आज जाम जेवू मस्त की कडकमध्ये एकदम. हे बघा, हे बघा अंडीच आहेत, अंडीच आहेत बघा माकलीमध्ये. तर साफ करताना बघू आपल्याला अंडी भेटतात की नाही. माकल्या आपल्या साफ करून झालेल्या आहेत. आता आईने घेतलं म्हणजे कापण्यासाठी. बघा आई आपल्या माकल्या कशा कटिंग करते. घे आई.
आई आधी जरासं हात धुवून फोडणी दिली.
हां माकली घेतली बघा, डायरेक्ट इथनं हे बघा कापली बघा डायरेक्ट.
थांब आता. टोमॅटो टाकू आपण?
आणि इथनं ते आहेत ना ते बारीक बारीक तुकडे करेल आई.
नको.
हे बघा आईची कटिंग स्किल.
नको टाकू की टाकू? हा आई, टोमॅटो टाकू की नको?
आईने बघा कवटीला आहे ना ती सुरा मारलाय. आणि आता बघू आपल्याला अंडी भेटतात की नाही. आहेत बघा अंडी, आहेत आहेत अंडी. तुम्हाला मी मित्रांनो वेगळी काली पिशवी, हे बघा हा काला रंग आहे ना हाच उडवतो बघा, शाई बोलतात त्याला, शाई. काढली बघा आईनी सेपरेट. सगळा कचरा आहे ना तो पहिला आई साफ करून घेते. आणि मी तुम्हाला दाखवतो बघा अंडा, तो अंडा आहे. दे इकडं अंडा तो आता दे. हे बघ हा माकलीचा कचरा असतो, तुम्हाला काला काला दिसतोय ना ती शाई असतो, जो काला पाणी उडवतो ना तोच आहे हे बघा. आणि इकडे बघा आई आता दाखवलं म्हणजे आपल्याला अंडी. हे बघा माकलीचा अंडा बघा, हे बघा. आणि हे बघा माकलीची अंडी, हे बघा. हा बघा माकलीचा अंडा किती मोठा आहे बघा माकलीचा अंडा. आईने घेतली बघा आता माकली कापाला. बघा हे काढतात, हे बघा माकलीचा दात काढते आई, दात काढला बघा. माकली आता परत बघा आई एकदा साफ करते च्या अगोदर. हे बघा हे शेरा असतात, हे खायला एकदम नरम नरम लागतो चिंगमसारखी, आणि खायला एक नंबर लागतो भारी.
बघा. एका गावात दोन तुकडे डायरेक्ट बारीक बारीक करशील नाही खिमासारखं.
हम्म. हम्म.
हे बघा आपला जो मटणाचा खिमा असतो ना तशी आई बघा आता बारीक करेल. एकदा बघा चेहरा एक खावला एक नंबर नाही.
हम्म.
तू खाल्लीस आई कधी?
हम्म.
हा बघा आईने सांगते कधी ना खाल्ली, पण आई पप्पांसाठी बनवते, कारण की आपली बोट होती पहिला आणि पप्पांना आहे ना माकल्या भरपूर आवडतात खायला.
हम्म.
आता आपण परत एकदा नवीन बोट घेणार आहोत रापणीची, आणि तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ आहे ना त्या बघायला आपल्या चॅनलवरती नक्की भेटतील.
हम्म.
आपली बॅटरी झाली म्हणजे लो, आणि आईने बघा परत एकदा माकल्या तोडण्याची सुरुवात केलेली आहे. आई बघा शेरं कापते माकल्यांची. लवकरात लवकर आपली नवीन रेसिपी येतोय बघा. फायनली आपल्या बघा माकल्या आहेत ना त्या कापून झालेल्या आहेत. हे बघा कापल्यात बघा, बघा मस्त की माकल्या.
1 किलो जास्त आहेत.
आणि ही लास्टची माकल्या आहे ती पण पटापट आपण कापून घेऊ आणि नंतर करू रेसिपीला सुरुवात.
हम्म.
कापली बघा. आणि आपल्याला अंडी पण मस्त की भेटली, तुम्हाला अंडी दाखवतो. ही बघा हा अंडा आहे, अंडा
रस्सा वेगळा आणि कालवण वेगळा करताय का? हम्म.
अंडा. आणि बघा माकल्या मस्त की बघा मस्त की आपण रस्सा आणि तव्यावर टाकू.
हो, रस्सा वेगळा. अंडी रश्यात टाक. आला लसूण मिरची एकत्र घेऊ ना. हम्म.
आईने केलंय आता म्हणजे माकल्या धुवाची सुरुवात. इकडं बघा या कालवणाला माकल्या काढते आई, आणि इकडं याच्यात आहे ना ते आपण तव्यावर टाकण्यासाठी फ्राय, माकल्या फ्राय. हे बघा धुते बघा आई पटापट माकल्या. हे बघा धुतलं ऑलरेडी धुतलेलंच आहे, दिसत एकदम पांढऱ्या पांढऱ्या. आता हे काय धुतच काय परत? या परत बघा आई धुतय. बघा अंडा बघा काढला आईने माकलीचा. बघा आई आता आपण रेसिपीला सुरुवात करतोय. तादला घेतलाय, तादला बघा गॅसवर ठेवलाय, तो तादला गरम होतोय. आणि इकडे बघा या माकल्या आहेत या कालवणासाठी घेतल्यात, आणि इकडे बघा या फ्रायसाठी. आता बघा आपला तादला तापलेला, आई तेल टाकून घेते पहिला, जेवढा आपल्याला पाहिजे तेवढा. किती पाहिजे आई?
प्रमाणात मच्छीच्या.
बघा जेवढी मच्छी आहे ना त्या मच्छीच्या प्रमाणात आई बघा तेल टाकून घेते. 2 चमचे टाकलेत, 2 पल्ल्या टाकल्यात, बघा तिसरे पल्ले पण टाकले, 4 पल्ल्या टाकल्यात बघा. तर तेल टाकून झालेलं आहे आपला. कालवणासाठी लागणारे साहित्य बघा, हा टॅमॅटो आहे, कोथिंबीर आणि मिरचीची पेस्ट आहे. आणि इकडे बघा मिरची आहे, लसूण आहे आणि अद्रकची पेस्ट आहे. आपल्याला लागणारं साहित्य बघा. आणि या डब्यात आहेत ना सगळे मसाले आहेत. हे बघा आता रेसिपीला सुरुवात केलेली आहे आपण. आणि एका साईडला बघा कालवण होते आणि एका साईडला ही काही फ्राय ना बघा माकल्या फ्राय. रेसिपीच रेसिपी नुसती आज नुसतं माकल्याच माकल्या खायच्या बघा. माकल्या या कालवणाच्या माकल्या, त्या फ्रायच्या माकल्या.
जळणार नाही ना म्हणून.
आता बघा तेल आपलं गरम झालं आहे आणि आई बघा डायरेक्ट माकली टाकते.
आईने बघा डायरेक्ट तव्यात टाकल्यात, फक्त मीठ टाकलं आणि आपण पहिले या वाफेवरती आहेत ना शिजवून घेऊ 5 मिनटं, जेणेकरून माकल्या आहे ना चांगले शिजतील आणि नंतर वरून आपण मसाले टाकू.
हां, कारण मसाले जळणार नाही.
हां, कारण मसाले आहेत ना ते जळणार नाही. आईने बघा झाकणं ठेवलं. इकडं जिथपर्यंत माकल्या शिजतात तोपर्यंत आपण करू कालवणाला सुरुवात. बघा आलं लसूण मिरचीची पेस्ट आहे टाकली बघा कालवणात आणि आवाज बघा. आणि बघा त्याच्यात डायरेक्ट माकले टाकले बघा.
आपण त्याच्यात टाकू.
प्रत्येकाची कालवण करायची पद्धत वेगवेगळी आहे. आमच्या आईची पद्धत बघा वेगळी आहे. आणि बघा डायरेक्ट अंडी पण टाकली आईने. हे बघा माकल्याची अंडी. आता बघू 5 मिनटं आई वाफेवरती शिजवायला ठेवेल नाही.
हं.
बघा एका साईडला बघा कालवण शिजतंय आणि एका साईडला बघा फ्रायच्या पण माकले शिजतात. चला व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. वाफेवरती आपली 5 ते 10 मिनटं शिजवलीत. आता आई झाकण काढते आणि बघा आपण टाकले तेव्हा बघा अशा व्हाईट होता कलर आणि आता कलर बघा माकले असा एकदम रेड झाला आहे, रेड ब्राऊन कलर आहे बघा. आता माकल्या आपल्या आहेत ना या 60 ते 70% शिजलेल्या आहेत वाफेवरती मस्तपैकी. आणि आई बघा आता मसाले घेऊन आलाय, तिखट मसाला टाकते बघा. तिखट मसाला टाकलाय, हळद बघा, हळद, अजून काय,
एव्हरेस्टचा चिकन मसाला.
हा बघा एव्हरेस्टचा चिकन मसाला टाकते. आपण मीठ टाकले नाही त्याच्यामुळे आपण मीठ काय ॲड करणार नाही, नंतर बघू. बघा मस्त की वाफेवरती शिजल्यात बघा. हे बघा तर आई बघा मस्त की मिक्स करते. आणि तुम्ही बघितलं असेल आपण तवा भरून माकल्या टाकलेल्या आणि शिजवल्या आणि झाल्यात बघा कितकुशा. हे बघा तवा फ्राय मस्त की बघा. आता पाणी आहे ना तो आपण मस्त की नंतर आटवून घेऊ पूर्ण शेवटपर्यंत. आता बघा परत झाकण ठेवलं आहे, परत आपण 5 ते 10 मिनटं शिजवून घेऊ. आपला माकल्यांचा कालवण बघा, आता कालवणाला पण आपले 5 ते 10 मिनटं झालेत वाफेवरती. आणि आईने बघा आता झाकण काढायला घेतलं आहे, झाकण काढलं आहे. आणि माकल्यांचा कलर बघा, तेल बघा किती सुटलं आहे माकल्यांना. हे बघा कालवण बघा मस्त की आपण माकले आहेत ना 70 ते 80% शिजलेले आहेत. हे बघा आणि आईने बघा आता मसाला टाकायला सुरुवात घेते. तिखट मसाला आपला स्पेशल घरातला आगरी कोळी स्पेशल तिखट मसाला आहे. आणि हा सर्व मिक्स मसाला आहे. हे बघा याच्यात 12 मसाले मिक्स आहेत, आपला घरगुती मसाला आहे. हे बघा धनिया पावडर, हा धनिया पावडर हा झालं बघा. अजून काय टाकलं सर? तिखट मसालाच ना. बघा, तिखट मसाला कमी झाला तो आईने टाकलाय. आता मस्त की आई मिक्स करून घेईल काय.
हं.
हा काय चिकन मसाला, हा बघा हा एव्हरेस्टचा चिकन मसाला आहे तो पण टाकलाय बघा.
एव्हरेस्टचा.
आणि माकल्याचा कलर बघा मस्त की रेड ब्राऊन झाला आहे. आता आईने मस्त की आता मिक्स केलं माकल्या. बघा पाणी अजिबात नाही टाकलं आहे माकलीमध्ये, पण माकलीचं पाणी बघा किती सुटलं आहे आणि शिजलं आहे बघा एक नंबर.
आणि वास पण एकच नंबर येते बघा, सेम मटणासारखा खिमा आहे बघा. आणि इकडे वाटण घेतलंय, कोथिंबीर आणि टॅमॅटोचं वाटण. इकडे बघा गरम पाणी घेतलं आहे जेणेकरून मच्छीची टेस्ट आहे ना ते बिघडणार नाही आणि मच्छी हां कलर पण चेंज होणार नाही आणि मच्छी खायला ना ती कडक पण लागणार नाही, रबरासारखी खाई तशीच लागणार खाण्यासाठी.
कलर सुद्धा चेंज होणार नाही.
बघा आपल्याला पाहिजे तेवढा आपण पाणी ॲड केलेलं आहे. आणि ठेवू आता पण मस्त की 15 ते 20 मिनटं शिजण्यासाठी परत. आईने मिक्स केलं आहे बघा आणि कलर बघा एकदम
कालवण झालं एकच नंबर.
बघा. आई सांगते कालवून झालं एकच नंबर, जसा काही खिमा मटणाचा ना आई, मटणाचा खिमा आणि मटणाच्या खिम्यापेक्षा भारी लागतील माकल्या.
हो.
एका साईडला बघा कालवण शिजतं आणि दुसऱ्या साईडला बघा काल्या खोबऱ्याचं वाटण. आता टाकू म्हणजे आपण कालवणात, पण झाकण काढू आणि टाकू. बघा झाकण काढलाय आपला आणि टाकू म्हणजे काले खोबऱ्याचा वाटण आहे बघा, जेणेकरून टेस्ट आहे ना ते एकच नंबर लागेल. आपला जेवढा पाहिजे तेवढा टाकला बस झाला, जास्त नको. बघा मस्त की कालवण खोबरा टाकलेला आहे. आता करू म्हणजे मिक्स. हे बघा मस्तपैकी माकल्या बघा, माकल्या माकल्या हे बघा माकोल. आपली फ्राय बघा मस्त की माकल्यांची झालेली आहे. इकडे बघा स्वप्नाली पलटतंय बघा, मस्त की शिजल्यात बघा आपल्या माकल्या, मस्त की पलटी करते बघा, एक नंबर कडकमध्ये शिजलेलं एकदम. आणि वास बघा एकच नंबर सुटलाय. आणि वरून टाकू म्हणजे आपण आता थोडी कोथिंबीर बघा, आता कोथिंबीर टाकली ना आता 20% वास आणि कोथिंबीर सुटणार आहे आता. बघा आता मस्त की मिक्स करू आणि करू म्हणजे आपला गॅस बंद. आपल्या माकल्यांची फ्राय आहे ना ती तर मस्त की झालेली आहे. आता व्हायचा येतो म्हणजे फक्त कालवण, कालवण पण आपला 2 मिनिटात रेडी होईल आणि बसू जेवण्यासाठी. दिसतात बघा त्या भारी माकल्या. आता आपला कालवण आहे ना तो शिजलेला आहे. आता आपण झाकण काढू कालवणावरचा. झाकण काढलाय आणि वास बघा हे एक नंबर येतोय. हा बघा आता घेतला म्हणजे आपण कोथिंबीर टाकू बघा, कोथिंबीर कालवणात कोथिंबीर, कोथिंबीर टाकली. आता आपण करू म्हणजे गॅस बंद. हो गॅस केलाय बंद. कोथिंबीर टाकली आणि बघा मस्त आपण घाटी मारून घेऊ. हो शिजल्यात बघा एक नंबर माकल्या, कलर बघा भारी दिसतंय. आता ठेवू म्हणजे आपण त्याच्यावरती ताट 5 मिनटं आणि बसू जेवण्यासाठी.
फायनली आहे ना आपल्या माकल्या फ्राय पण झाल्या आणि माकल्यात नंतर कालवण पण झाला. हे बघा इकडे या, हे बघा हा कालवण आहे आणि इकडे या माकल्या फ्राय. आता आपण टेस्ट करून बघू कशा झाल्यात माकल्या. बघा रस्सा घेऊ थोडा, वास एकच नंबर येतोय रस्सा. एक नंबर, जाम भारी. हे बघा माकली फ्राय. हा एक नंबर, जाम भारी. थंडीच्या माकल्या खायला ना एक नंबर लागतात आणि चव पण एकच नंबर. चला आता आपण पटपट जेवण घेऊ. आणि जर तुम्हाला आपले व्हिडिओ आवडले असेल ना तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असेल ना तर मित्रांपर्यंत शेअर नक्की करा. चला भेटू आपण असंच नवीन नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.